नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत गाड्यावर गाड्यावर मिळतो तसा मसाला पाव. तर मी रात्री पावभाजी केली होती, ते पाव शिल्लक राहिले होते. मग त्या शिल्लक पावांचं करायचं काय, तर म्हणलं चला बनवूया मसाला पाव. त्यासाठी मी सहा पाव घेतले तिथं आणि त्या पावांना सुरीच्या साहाय्याने असे मधून कट करून ठेवले. आणि दुसरं साहित्य दाखवते भाजीसाठी. एक टोमॅटो कट करून घेतला, एक कांदा कट करून घेतला आहे, थोडा लसण, लिंबू, हिरवी मिरची, शिमला मिरची शिमला मिरची असते का ती पण कट करून घेतली, आणि कोथिंबीर, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर. आणि ख आपले सुके मसाल्यामध्ये मीठ, जिरी, लाल तिखट, हळद, अंबारीचं कलरसाठी लाल तिखट, कसुरी मेथी आणि हाही ना पावभाजी मसाला आहे. हा पाव भाजी मसाला मी घरी बनवलेला आहे. मी काल तुम्हाला त्याची रेसिपी टाकली होती, तोच पावभाजी मसाला आहे हा घरी बनवलेला, होममेड. तर आता इथं ना मी कढईत तेल गरम करत ठेवले, त्यात जिरे टाकले, जिरे फुलले फुलले की लसण टाकला, लसण लाल झाला की हिरव्या मिरचीचे तुकडे टाकले, ते पण थोडे परतले की नंतर आपला कट केलेला कांदा टाकला. तर आपल्या सहा पावांसाठी एवढ्या भाज्या, एक एक कांदा माझा मोठा साईजचा कांदा होता, टोमॅटो पण मोठा होता आणि शिमला मिरची पण मोठी होती. मग एवढे एक एक साईजचा एक एक कांदा घेतला ना तर सहा पावांना तेवढा मसाला माझा पुरेसा झाला. तर प्रमाण कळावं म्हणून सांगते. आणि इथं ना मी मीठ टाकलेलं आहे, आता सर्व मीठ एकदाच टाकून घेतलेलं आहे, का तर आपल्या त्या मिठात कांदा आणि शिमला मिरची, टोमॅटो चांगलं मॅश मऊ व्हावं म्हणून. तर मी कांदा एक मिनिट चांगला जरा मऊ होईपर्यंत परतला आणि नंतर शिमला मिरची टाकली. शिमला मिरची टाकल्यास पण आपलं शिमला मिरची पण थोडी एक मिनिट परतायची आणि नंतर थोड्या वेळाने टोमॅटो टाकायचा. आणि टोमॅटो टाकल्यानंतर टोमॅटो चांगला मिक्स करायचा आणि त्याच्यावर झाकण टाकायचं आणि एक तीन ते चार मिनटाची वाफ येऊन द्यायची. का तर टोमॅटो ना असं तेलात बिना वा झाकणाचं मऊ होणार नाही लवकर, म्हणून मी त्याच्यात झाकण टाकलं. गॅस बारीक केला आता टोमॅटो हा परतल्यानंतर आणि गॅस कमी करून झाकण टाकलं त्याच्यावर. तर मला ना एक तीन ते चार मिनिट लागलं टोमॅटो आणि शिमला मिरची ना मॅश व्हायला. मी झाकण टाकून तीन चार मिनिट ठेवलं होतं. आता तीन चार मिनटानंतर मी तुम्हाला दाखवते. तर मी असं थोडं मॅश करून हातात पाहिलं टोमॅटो आणि शिमला मिरची दोन्ही पण, तर ते चांगलं मऊ झालेलं आहे. तर आता ना या स्टेजला याच्यात आपण कोरडे मसाले टाकूया. तर हा घरी बनवलेला पावभाजी मसाला. तर परत आपलं लाल तिखट, तिखटासाठी लाल तिखट आणि अंबारीचं लाल तिखट, परत कलरसाठी हळद आणि मी हिरवी मिरची एकच टाकली आहे, त्यानुसार तिखटाचं प्रमाण ठरवा तुम्ही. आणि कसुरी मेथी टाकली आहे फ्लेवरसाठी, छान फ्लेवर येतो याने. आणि थोडी कोथिंबीर टाकली. हे चांगलं मिक्स केलं आणि याच्यात ना थोडंसं पाणी टाकायचं. हे खूप मसाला कोरडा कोरडा होतो, नंतर आपल्या पावाला लावता येत नाही, म्हणून हे चांगलं मिक्स करून घेतल्यास आपली छोटी वाटी असते का त्या वाटीनं एक ते दीड वाटी पाणी टाकायचं, जास्त टाकायचं नाही. आत्ता एक वाटी टाकले मी, थोड्या वेळानं आणखीन अर्धी वाटी टाकणार आहे.
तर आता पाणी टाकल्यास गॅस थोडा मोठा केला, त्याचं पाणी पूर्ण आटूस तर. आणि आता पाणी आटलं का नाही, नंतर मला टोमॅटो जरा मोठं वाटलं म्हणून मी आपलं पावभाजीचं मॅशर असतं का, त्या मॅशरने ते छान असं मॅश करून घेते. म्हणजे टोमॅटोच्या फोड्यांना असं फोडीना एकदम अशा मॅश होतील. तर मी मॅशरने असं चालू गॅसवरच मॅश करून घेतलं. नंतर ते चांगलं मिक्स केलं. आपला गॅस कमीच आहे. आणि आता ते मॅशरला चिटकलेली मसाला थोडा निघावा म्हणून आणखीन अर्धी छोटी वाटी आहे ना माझी मसाल्यातली, ती छोटी वाटी ना अर्धी वाटी पाणी टाकलं आणि गॅस मोठा करून ते आणखीन परतून घेतलं. त्यामुळं गॅस मोठा केल्यामुळं पाणी आपलं पूर्ण आटतं, मसाल्यामध्ये पाण्याचं प्रमाण राहत नाही. तर मी आता थोड्यावर गॅस मोठा करून पूर्ण ते हे करून घेतलं, मिक्स करून घेतलं, पाणी सगळं आटलं आहे. आता गॅस बंद केला. गॅस बंद केल्यावर एक अर्ध लिंबू मी त्याच्यात पिळून घेतलं, एक आंबटपणा आपल्या मसाल्याला छान चव यावी म्हणून. नंतर थोडी आणखीन कोथिंबीर टाकली लिंबू पिळल्यानंतर आणि ते सर्व चांगलं मिक्स केलं. आपला गॅस बंदच केलेला आहे आणि आपला मसाला पावाचा मसाला तयार झालेला आहे. आता हा मसाला ना एका डिशमध्ये मी काढून घेते. तो दुसरा एक पॅन किंवा तवा ठेवायचा गॅसवर, त्यात तुम्ही बटर टाकू शकता. गाड्यावर बटर टाकतात, पण माझ्याकडे बटर नव्हतं उपलब्ध म्हणून मी तेलच टाकलेलं आहे. आपण भाजीला जे तेल वापरतो ते. आणि जे कट करून आपले ते पाव घेतले आहेत ना, ते पाव दोन्ही साईडनं आधी चांगले खरपूस भाजून घेतले आणि नंतर त्याच्या आतल्या साईडला आपला पावभाजीचा जो आपण सॉरी हां आपण जो आता मसाला पावचा जो मसाला बनवलेला आहे ना, तो मसाला लावून घेतला आतल्या साईडनं आणि बारीक गॅसवर छान खरपूस असा आपला पाव खाली खालच्या साईडने एक थोड्या वेळ आणि वरच्या साईडनं थोड्या वेळ भाजून घेतला. आणि तुम्ही ना या पावाला ना वरून पण मसाला लावू शकता शिल्लक राहिलेला. गाड्यावर तसंच देतात वरून मसाला लावून शेव भरभरून, ते छान लागतं. माझ्याकडे शेव पण उपलब्ध नव्हती आणि बटर पण उपलब्ध नव्हतं. मी आहे त्या घरच्या साहित्यात हा मसाला पाव बनवलेला आहे आपल्या तेलात. तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही वापरू शकता. तर राहिलेले सगळे पाव मी अशा प्रकारेच आता तयार करून घेते. ते तेलात चांगले आधी खरपूस भाजून घेते, नंतर मसाला लावते आणि दोन्ही साईडनं बारीक गॅसवर मस्त असे पाच पाच मिनटं आपले पाव छान असे भाजून घेते. तर माझे सहा पण पाव तयार झाले. मी थोडा मसाला शिल्लक राहिला होता तो नंतर पावांना वरच्या साईडनं लावला आणि आपल्या सहा पावाला तेवढा मसाला मला पु पुरला. तर कसा वाटला तुम्हाला माझा मसाला पाव ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पावभाजी, वडापाव, मिसळपाव असं केल्यानंतर घरात पाव शिल्लक राहतात. मग शिळे पाव परत काय करायचं त्या पावांचा असा प्रश्न पडतो. त्यावेळेस असा मसाले पाव करा, लगेच संपतात, सकाळ सकाळ नाश्त्याला संपून जातात ते पाव. तर मग तुम्ही पण असं नक्की करून पहा. आणि जर माझा हा व्हिडिओ आवड प व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.